वनवासी समाज ट्रस्ट कल्याण, देवराई फाउंडेशन यांच्या संयुक्त निमित्ताने विद्यमानाने दिवाळी फराळ व साडी वाटप कार्यक्रम सालाबादप्रमाणे करण्यात येते, पण आचारसंहिता असल्यामुळे उशिरा घेण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्यश्री आमदार शांताराम मोरेजी साहेब, ज्ञानेश्वरजी पष्टे कांदली, मान्यश्री महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था पुणे, अभय भास्कर कुलकर्णी संचालक, मान्यश्री सदानंद कुलकर्णी सिनियर ऑफिसर महर्षी कर्वे संस्था पुणे, मान्यश्री प्रसाद नरकर महर्षी कर्वे संस्था पुणे, व्यवस्थापक मंडळ सदस्य कर्वे संस्था, मान्यश्री नागेशराज पवार बिर्ला महाविद्यालय कार्यकारिणी सदस्य छत्रपती शिक्षण कल्याण मंडळ, मान्यश्री श्रीकांत सेठे कल्याण, मान्यश्री संजय वैद्य ठाणे. तसेच या कार्यक्रमाची रूपरेषा करणारे मान्यश्री दिनेश मेघे माजी सरपंच, मान्यश्री दिनेश पाटील उपसरपंच एकसाल, मान्यश्री ज्ञानेश्वर पठरे, मान्यश्री यतीश पाटील माजी उपसरपंच, मान्यश्री गणेश भोईर, राहुल पाटील, मान्यश्री राजेश पाटील, मान्यश्री तारकनाथ नि निकृते, मान्यश्री रवीना पारधी मान ग्रामपंचायत सदस्य, मान्यश्री धाका गवित ग्रामपंचायत सदस्य, मान्यश्री प्रतीक थोरात, अनंता बागर, नितीन जाधव, मान्यश्री बालकृष्णा पाटील, मान्यश्री राजेश भोईर, मान्यश्री ऋतिक पाटील, मान्यश्री राज पाटील. तसेच या कार्यक्रमात हजारो महिला संख्येची उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमाचे मार्गदर्शन मान्यश्री बाबा जोशी साहेब, मान्यश्री प्रसाद नगरकर महर्षी कर्वे व्यवस्थापक मंडळ सदस्य महर्षी कर्वे संस्था पुणे, मान्यश्री आमदार शांताराम मोरे साहेब भिवंडी ग्रामीणचे आमदार.
मोरे, त्यानंतर आमच्या वनवासी संवाद ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते आणि छत्रपती शिक्षण मंडळाचे सदस्य आदी सर्वां आदी सर्वांना स्मरून मी आता अगदी थोडक्यात भाषण करणार आहे. ज्या वनवासी संवाद ट्रस्ट या संस्थेतर्फे गेले वीस वर्ष आम्ही आपल्या भिवंडी, शहापूर आणि मुरबाड तालुक्यातील साधारण चाळीस गावी असे साडी वाटपाचे कार्यक्रम दिवाळीच्या निमित्ताने करत असतो. दिवाळीच्या निमित्ताने भाऊबीज आपल्या भगिनींना द्यावी, आदिवासी भागात, वनवासी भागात राहणाऱ्या भगिनींना ही भाऊबीज द्यावी अशी आमची योजना आहे. त्याप्रमाणे आम्ही गेले सात आठ वर्ष या ठिकाणी येतो. काही भगिनी इथे या कार्यक्रमाला आलेल्याही असतील. सर्वप्रथम मी त्या सर्वांचं स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला विशेष म्हणजे आपल्या इथले स्थानिक आमदार मोरे साहेब आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. नंतर स्त्री शिक्षण संस्था पुणे, कर्वे स्त्री शिक्षण संस्था म्हणजे सर्व महिलांना, गरीब महिलांना शिक्षण मिळावं म्हणून प्रयत्न करणारी एक पुण्या येथील संस्था आहे. ती संस्था गेले शंभरहून अधिक वर्ष काम करते. त्या ठिकाणी भगिनींना राहण्याची सर्व व्यवस्था करतात, शिक्षणाची व्यवस्था करतात. आपल्यापैकी काही भगिनींना आम्ही असं शिक्षण व्यवस्था करू असं म्हटले ते, म्हणून आम्ही त्यांना म्हटलं पहिल्यांदा तुम्ही आमच्या कार्यक्रमाला या आणि तिथे बघा, आणि मग आपल्याला वाटलं तर आपण आमच्या इथल्या काही भगिनींची, काही विद्यार्थिनींची व्यवस्था करता आली तर करा. त्याप्रमाणे ते इथे आलेले आहेत. त्याही सगळ्यांचं मी या कार्यक्रमात स्वागत करतो. आणि आपल्या इथे या संस्थेचे एक प्राध्यापक आलेले आहेत, ते आपल्याला एक पाच मिनिटं मार्गदर्शन करतील.
या ठिकाणी मंचावर उपस्थित माननीय आमदार साहेब जोशी सर, आमच्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे संचालक अभयरावजी कुलकर्णी सर यांच्या परवानगीने मी प्रसाद नगरकर महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेबद्दल मी थोडीशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था अठराशे शहाण्णव साली स्थापन झालेली आहे, जे जवळपास एकशे अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष पूर्ण झालेले आहे. आपल्यासारख्याच अगदी वाड्या पाड्यामध्ये राहणाऱ्या अशा विद्यार्थिनींसाठी किंवा आपल्या इतर समाजामध्ये ज्या काही लहान मुली किंवा मोठ्या मुली आहेत अशा मुलींना शिक्षण देण्यासाठी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था अगदी पुढाकाराने पुढे आलेली आहे. आमच्या संस्थेमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणापासून अगदी इंजिनियर, शिक्षक असे वेगवेगळ्या मुली शिक्षण घेऊन बाहेर येत आहेत. आमच्या वसतिगृह वसतिगृहाची सोय केलेली आहे मुलींना राहण्यासाठी. म्हणजे तुमचं जशी आसपास तुम्ही शाळेमध्ये जाता तसेच आमच्याकडे आदिवासी आश्रम शाळा सुद्धा आहे महर्षी कर्वे नावांनी. तर या संस्थेमध्ये अगदी मला सांगितलं ह्या लहान बाळांपासून तर इंजिनियर, डॉक्टर अशा विद्यार्थिनी सुद्धा अगदी वेगवेगळ्या आर्थिक मदतीच्या साह्याने, म्हणजे महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये ज्या विद्यार्थिनींना प्रवेश घ्यायचा आहे आपण त्यांना वेगवेगळ्या ज्या काही गरजा आहेत अगदी वसतिगृहात राहण्यापासून त्यांना शिक्षण घेण्यापासून अशा सर्व गरजा पूर्ण करतो. त्यांचं पूर्णपणे खाणं पिणं, शिक्षण, त्यांचा कपडा लत्ता या सगळ्याची सोय महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था ही अगदी सगळा विचार करून त्यांना मदत करत असते. तर आताच माननीय जोशी सरांनी सांगितलंय की महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था आपल्यामध्ये अशा काही ज्या काही हुशार विद्यार्थिनी आहेत, ज्या गरजू आहेत, अशा विद्यार्थिनींसाठी सुद्धा शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेत आहे. आपण जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी याचा नक्कीच फायदा घ्यावा असं आव्हान महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेकडनं मी करत आहे. धन्यवाद.
भारत माता की जय. आज वन वनवासी संवाद ट्रस्ट कल्याण यांच्या माध्यमातून या देवचोळे गावातील आणि खेडोपाड्यातील काही महिलांना मदत म्हणून आणि त्यांचं जे काही आपल्याला पुनर्वसन करायचं आहे त्याच्या निमित्ताने या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था पुणे यांचे अध्यक्ष कुलकर्णी सर, सदानंदजी कुलकर्णी सर, नगरकर आणि सर्व या व्यासपीठावरील मान्यवर, आपण एवढ्या दुर्गम भागामध्ये आमच्या आदिवासी बांधवांसाठी, महिलांसाठी जे काय आपण करत आहात आणि एवढ्या लांबून येऊन, म्हणजे पुणे असेल, कल्याण असेल, विविध भागामधून आपण या ठिकाणी येत आहे आणि आमच्या महिला भगिनींना दिवाळीचं फराळ आणि साडी वाटप हे आज या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. मी आपल्या फाउंडेशनच्या वतीने मनापासून अभिनंदन आभारी मानतो, कारण सर ही जे लोक आहेत ते खूप जंगलामध्ये राहत असतात आणि शहराचा वर्ग खूप कमी असतो. म्हणजे आता मुलं काही गोडाऊन वगैरे या ठिकाणी जात असतात आणि आताच वेअर आउट झाले म्हणून जातात, नाहीतर सर्व जंगलामध्येच घरा शेतीचं काम करून भाजीपाला लावून असे या ठिकाणी काम करायचे. पण आता थोडासा काय होईना थोडासा बदल होत आहे आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून जे आमच्या खेड्यापाड्यातील महिलांना आपण जे काही उपयोगी म्हणजे आपल्याला जे नेहमी लागणारं साहित्य असेल किंवा साडी देणं, आताच दीपावलीचा सण येऊन गेला, याच्या दीपावलीचा फराळ देणं, हे आपण या याच्या माध्यमातून करत आहात. आणि खरोखरच हा जो भाग आहे हा माझा शेवटचा गाव आहे मतदारसंघातला, म्हणजे आपला कोनगावपासून ते देवचोळे गाव आणि वाड्याच्या पुढे पाली गाव आहे तिथपर्यंत म्हणजे आता येताना ज्ञानेश्वरने मला <laughs> आणलं तर त्याला बोललो, अरे दुसरा रस्ता नाही नव्हता का? तो बोलतो रस्ता आहे, इकडून आहे, पण तो काही कारणाने काही लोक देत नाहीत. रस्ता कॉन्क्रीट केलेला आहे, पण काही अडचण असली तर आपण ती सोडवू शकतो. हा, त्याचं एकदा मला सविस्तर काय असेल तर माहिती द्या. आपण त्या रस्त्याचं जे काही अडलेलं आहे, म्हणजे कुठल्या कारणामुळे तो अडलेला आहे तेही मला त्याची माहिती द्या. आणि तो रस्ता जो आपण तोही या ठिकाणी करून वापरात येईल असा आपण प्रयत्न करू. खूप चांगलं वाटतं साहेब, आज आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या आदिवासी बांधवांच्या संबंधित आलात त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी या जंगलामध्ये स्वागत करतोय. म्हणजे एक हा खूप दुर्गम असा भाग आहे. मग अशा ठिकाणी आपण बरेचसे असे फाउंडेशन असतात, काही संस्था असतात, त्यांच्या माध्यमातून ह्या अशा आमच्या खेड्यापाड्यातील महिला भगिनींना भेटतात आणि काही ना काही फुल ना फुलाची पाकळी त्यांना देत असतात. त्याच्यामुळं मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो की आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या या सर्व महिलांना काही मानाची भेट आपण वस्तू देणार आहात, त्याबद्दल मी सर्वांचं आभार, धन्यवाद.
रूपे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्ण नियोजित अपूर्ण घडले, पूर्ण नियोजित अपूर्ण घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
आम्हाला सार करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मन कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मन कशाला माग सरायचं. जरी नाही आम्हाला भाव तरी पाहायचा आम्हाला देव. जरी नाही आम्हाला भाव तरी पाहायचा आम्हाला देव. येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं. येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं. बावडीवरचं हापसावरचं पाणी आम्हाला भरायचं. बावडीवरचं हापसावरचं पाणी आम्हाला भरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मन कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मन कशाला माग सरायचं. गाव पडी करान पिकवलं आदिवाशान. गाव शेजारी पडी करान पिकवलं आदिवाशान. गाव गुंडाराम खोरान त्याची केली या धूळ धान. गाव गुंडाराम खोरान त्याची केली या धूळ धान. जर का गुन्हा केला पुन्हा, जर का गुन्हा केला पुन्हा त्याला तिथंच गाडायचं. आज नाही उद्याला मरायचं, मन कशाला माग सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मन कशाला माग सरायचं. निवडणुकीत हजार वायदे जे आयचे आता चौदे. निवडणुकीत हजार वायदे जे आयचे आता चौदे. माझ्या पोराला त्या गंगाधराला, माझ्या पोराला त्या गंगाधराला पाटलाच्या विरुद्ध लढवायचे. आज नाही उद्याला मरायचे, मन कशाला माग सरायचे. आज नाही उद्याला मरायचे, मन कशाला माग सरायचे. धन्यवाद.
तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडाना. चंदनाच्या संगे वृक्ष बिघडले, चंदनाच्या संगे वृक्ष बिघडले, जे जे बिघडले ते चंदनाचे झाले, जे जे बिघडले ते चंदनाचे झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. परिसाच्या संगे लोखंड बिघडले, परिसाच्या संगे लोखंड बिघडले, जे जे बिघडले ते सुवर्णाचे झाले, जे जे बिघडले ते सुवर्णाचे झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. सागराच्या संगे नदी बिघडली, सागराच्या संगे नदी बिघडली, जे जे बिघडले ते सागराचे झाले, जे जे बिघडले ते सागराचे झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. विठ्ठलाच्या संगे लोक बिघडला, विठ्ठलाच्या संगे तुका बिघडला, जे जे बिघडले ते विठ्ठलाचे झाले, जे जे बिघडले ते विठ्ठलाचे झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना.
भाऊ मागे या. दादा इकडे बघा. मॅडम इकडे बघा. भाऊ मागे या ना थोडे.
येते थोडा मागे. हा.
चला फटाफट घ्या, भेटून घ्या, भेटून घ्या. आपलेच आहेत. हा? आपलेच आहेत तुम्ही.
अरे इकडे बघा.
भाऊ इकडे बघा समोर.
जा. चल मला नाही का?